नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, मी डॉक्टर एस. व्ही. सोनुने, वरिष्ठ शास्त्रज्ञ प्रमुख, कृषि विज्ञान केंद्र खरपुडी जालना या ठिकाणी काम करतो. खरं म्हणजे खरीप हंगामात आपल्यासमोर आल्यानंतर परत एकदा आज आपल्या पुढे बोलायला मला खूप आनंद होत आहे. आपल्याला माहिती आहे की नुकतीच महाराष्ट्रामध्ये अनेक भागामध्ये अतिवृष्टीमुळं खरीप पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि निश्चितच शेतकरी त्यामुळे अडचणीत आलेला आहे. परंतु रबी हंगामामध्ये आता त्याचा फायदा हा पाणी आपल्याकडे असल्यामुळे त्या पाण्याचा फायदा आपण रबी पिकांसाठी घेऊ शकतो. आणि त्याकरता जसं आपण पाहिलं की खरीप कृषि विज्ञान केंद्र नवीन नवीन जातीचे बियाणं सातत्यानं शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देत असतं. जसं मागच्या वेळेस आपण पाहिलं की गोदावरी ही मर आणि वाण प्रतिबंधक व्हरायटी तुरीची आपण दिली होती आणि त्याला प्रचंड प्रतिसाद आपण सर्वांनी दिला आणि त्यामुळं खूप शेतकऱ्यांचं समाधान झालं, उत्पन्न वाढलेलं आहे. तसंच रबी हंगामासाठी ज्या काही महत्त्वाच्या जाती आहेत त्या जातींचा वापर आपण या ठिकाणी नक्कीच केला पाहिजे. खरं म्हणजे मार्केटला अनेक जाती आपल्याला उपलब्ध असतील, त्यामध्ये मग फुले विक्रांत आहे, फुले विक्रम आहे, त्यामध्ये दिग्विजय असेल, जाकी असेल, का PDKV Kanak असेल किंवा अशा वेगळ्या वेगळ्या व्हरायटी आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतील. पण कृषि विज्ञान केंद्राकडे जो सीडहब प्रकल्प आहे त्यामध्ये आपण साधारणतः 10 वर्षाच्या आतल्या व्हरायटीज आपण त्यामध्ये प्रोड्यूस करतो आणि त्या माध्यमातून यावर्षी आपण एक चांगली जात जी आहे ती म्हणजे फुले विक्रांत. फुले विक्रांत ही महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्यामार्फत विकसित केलेली वाण आहे. हा वाण साधारण 2017-18 या वर्षामध्ये विकसित केलेला आहे आणि आपण या वाणाचे जर आपण दाणे बघितले तर साधारणतः मध्यम आकाराचा दाणा आहे. याचं 100 ग्रॅमचं वजन हे 18 ते 17 ते 18, 18 ते 19 ग्रॅम, साधारणतः 20 ग्रॅमपर्यंत यामध्ये भरतं आणि हा वाण खास करून बागायती परिस्थितीमध्ये शिफारस करण्यात आलेला आहे. याचं प्रायोगिक उत्पन्न हे साधारणतः हेक्टरी 35 क्विंटलच्या आसपास आहे आणि एकरी 17 ते 18 क्विंटलपर्यंत उत्पन्न या वाणानं दिलेलं आहे. जरी हा वाण बागायतीसाठी शिफारस करण्यात आला असला तरीसुद्धा हा वाण जर जमीन भारी जमीन असेल तर त्यामध्ये सुद्धा चांगलं उत्पन्न देतो. या सदरील बियाणं जे आहे हे आपल्याकडे 10 किलो पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे आणि सध्या तरी याचं प्रमाणित बियाणं हे आपण खास करून विकसित केलेलं आहे. अत्यंत दर्जेदार आणि विश्वासाचं बियाणं हे सातत्यानं कृषि विज्ञान केंद्र शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतं. खरं म्हणजे यामध्ये आपल्याकडं फुले विक्रांतचं प्रमाणित सोबत पायाभूत बियाणंसुद्धा मर्यादित स्वरूपामध्ये उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे नवीन निघालेला जो फुले विश्वराज नावाचे जो वाण आहे याचासुद्धा आपण काही जे काही पायाभूत बियाणं आहे तेही आपण यावर्षी तयार केलेलं आहे. निश्चितपणे ते मर्यादित स्वरूपामध्ये दोन्ही सीड आपल्याकडे आहे. त्याचप्रमाणे जसं जमेल तसं आपल्याकडे रबी ज्वारीचं बियाणंही आपण उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सदरील बियाण्याचे लागवड आपल्या शेतामध्ये करावी आणि आपल्यामध्ये उत्पन्न त्या ठिकाणी वाढावं. हा वाण खास करून मर रोगास प्रतिकारक्षम आहे आणि त्यामुळे निश्चितपणे हे चांगलं उत्पन्न आपल्याला या वाणापासून मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपला येणारा जो रबी हंगाम आहे हा रबी हंगाम सर्व शेतकऱ्यांना आनंदाचा जावो या अशी साधारणतः शुभेच्छा व्यक्त करून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद, नमस्कार.